मेहकर शहरातील युवकांसाठी क्रीडा व मनोरंजन सुविधांचा अभाव, जलतरण तलाव तात्काळ सुरू करण्याची जोरदार मागणी. भारतीय कल्याण पक्ष व युवकांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन, नागरिकांच्या सह्यांसह प्रशासनाकडे दाद. मेहकर शहरातील युवकांसाठी क्रीडा, मनोरंजन व आरोग्यदायी उपक्रमांच्या सुविधांचा गंभीर अभाव असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय कल्याण पक्ष महाराष्ट्र शहरातील युवकांच्या वतीने नगर परिषद मेहकर येथील माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की युवक हे समाजाचे सर्वात महत्त्वाचे भांडवल असून त्यांच्या शारीरिक, मानसिक व सामाजिक विकासासाठी खेळाचे मैदान, सार्वजनिक उद्यान आणि आरोग्यदायी मनोरंजनाच्या सुविधा अत्यावश्यक आहे. मात्र मेहकर शहरात या मूलभूत सुविधांचा अभाव असून त्यामुळे युवकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. विशेष बाब म्हणजे मेहकर नगर परिषदेने अनेक वर्षापूर्वी जलतरण तलावाचे बांधकाम पूर्ण केले असतानाही हा तलाव आजपर्यंत नागरिकांच्या वापरासाठी सुरू करण्यात आलेला नाही. सार्वजनिक निधीतून उभारलेल्या या प्रकल्पाचा कोणताही प्रत्यक्ष लाभ युवक व नागरिकांना मिळत नसल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. या निवेदनावर युवकांसह इतर नागरिकांच्या मोठ्या संख्येने सह्या असून जलतरण तलाव तात्काळ सुरू करावा किंवा विलंबाची कारणे लेखी स्वरूपात कळवावीत अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने या गंभीर विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या निवेदनाच्या प्रत माननीय किशोरभाऊ गारोळे, नगराध्यक्ष, मेहकर नगर परिषद यांना देण्यात आले आहे.
का संकुल है जो 3 किलोमीटर पे आता है, लेकिन नौजवान जो है उनको मेहकर शहर के सतह पर कोई खेल का ग्राउंड नहीं है. हमने नगर परिषद को ये मांगनी की है कि यहाँ पर जल्द से जल्द एक ग्राउंड शुरू किया जाए जिसमें नौजवानों को खेलने का सब सामान मौजूद हो. कबड्डी ग्राउंड हो, फुटबॉल के लिए ग्राउंड हो, बैडमिंटन के लिए ग्राउंड हो, जितने स्पोर्ट्स है सबके लिए एक ग्राउंड हो. ऐसा एक मैदान यहाँ पे तय किया जाए और उसको बनाया जाए नगर पालिका की तरफ से. हमारी ये मांगनी पूरी नहीं होती है तो हम लोकशाही तरीके से हम मेहकर शहर में युवाओं का बड़ा आंदोलन खड़ी करेंगे और नगर पालिका को हमारी ये जो मांगनी है हम उसको पूरी करने की भरपूर मजम्मत करेंगे और उनको हम पूरी कोशिश करेंगे. जय हिंद, जय भारत. युवाओं को.